कुठं करायचं तुझा बर्थडे पिलू?
डोंगरगण.
डोंगरवर?
नाही नाही, शिवाजी महाराज किल्ला.
अरे बापरे, आता शिवनेरीला गेलो होतो आपण मागच्या रक्षाबंधनला, आता यंदा काय माहिती कुठं जातोय. आमच्या ऋषांगला खूप किल्ले आवडतात, डोंगर आवडतात, तर त्याचं दरवर्षी हेच राहतं, माझा बड्डे आहे ना डोंगरावर करायचा.
आला 17 जूनला मला रिमोट कंट्रोलची गाडी, बटनवरची, स्टीरिंगची.
अरे बापरे.
स्टीरिंगवरची नाही.
ऑफर तर इतक्या.
स्पिनर गी.
तर ऋग्वेद ऋषांग, आता शाळा उघडणार आहे ना तुमच्या, आणि यावर्षी आपल्या ऋषांगचं पण ॲडमिशन आहे शाळेमध्ये तुझ्या, आहे का नाही? तर मग आता तुम्हाला डब्यात टिफिनला देण्यासाठी काय काय पाहिजे, तुम्हाला काय काय आवडतं?
गुलांबा, आमरस.
अरे त्यात शेतातले आंबे आणून आपण आढी लावलेली होती, तर आता पूर्ण असे आंबे पिकलेले आहेत. तोतापुरी आंबा सुद्धा आपला असा मस्त झालेला आहे कापून खायला. तर दुपारच्या वेळी हा आंबा तर कापून खातोच आम्ही, पण हा जो आंबा आहे छोटासा मस्त इतका गोड आहे ना, तर याचा आता मी आज रस करते. 2-3 दिवस झाले होते रस केला नव्हता, तर आज आता पुन्हा ही पातेलं भरून एक रस करून ठेवणार आहे, कारण ऋग्वेद ऋषांगला खूप रस आवडतो आणि श्यामला पण आवडतो. पण 2 दिवस केलाच नव्हता, थोडासा गॅप घेतला, तर आता मस्त असा रस करून ठेवते. आणि आज आम्ही रसाबरोबर करणार आहोत कांदा भजी, खेकडा भजी. तर आज तुम्हाला दाखवणार आहे मी खेकडा भजी कशी करतात. तर आता रस करून फ्रीजमध्ये ठेवतो आणि मग नंतर कांदा भजीच्या तयारीला लागतो. आणि इथं मी ठेवलेले आहेत कैऱ्या पुसून, आणि आज मला करायचा आहे गुळआंबा. तर आता ऋग्वेद ऋषांगला पण शाळेसाठी टिफिनसाठी काही ना काही प्रकार लागणारच आहेत. तर आपण छान असा गुळआंबा आज करणार आहोत. फोटो घेऊ. तर आज तोही तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. पण इथं सकाळी सकाळी आता आंब्याचा रस, खेकडा भजी, मुलांना पालक भजी याच्यात भरपूर असा वेळ जाणार आहे. आणि मी दुपारी करणार आहे गुळआंबा, तर दुसरा व्हिडिओ आपण करूया गुळआंब्याचा. हा व्हिडिओ खूप मोठा होईल. छान असा रस आपल्या घरच्या आंब्याचा झालेला आहे. आता मी फ्रीजमध्ये ठेवून देते. तर मी असं आपल्या परसबागेमध्ये असं घमेल्यामध्ये पालकाची भाजी लावलेली आहे. तर आता छान अशी आलेली आहे पालक भाजी. तर आपण आज खेकडा भजीबरोबर पालकाची भजीसुद्धा करूया. तर ऋग्वेद ऋषांगला अशा पद्धतीने पौष्टिक असं आम्ही खायला घालत असतो. तर आज मी आता हे असे पानं पानं काढणार आहे पालक भजी करायला.
असे पानं पानं काढायचे आणि मस्त असे पालक भजी करू. तर इथं आता खेकडा भजीसाठी ज्योतीने घेतलेले आहेत एवढे कांदे. तर छान असे कांदे आपल्याला उभा चिरून घ्यायचा आहे, पातळ पातळ काप करून घ्यायचे आहे कांद्याचे. आज ऋग्वेद ऋषांसाठी पालक भजी करणार आहोत, आमच्यासाठी कांदा भजी करणार आहोत, खेकडा भजी, आणि त्यांना थोडंसं पोंगे तळणार आहोत आणि आमच्यासाठी पापड किंवा पापडी तळणार आहोत. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर आज खेकडा भजी कशी करतात तर हे मी तुम्हाला दाखवते. आणि ज्यावेळी आपल्या पहिला पाऊस सुरू होईल त्यावेळी हे खेकडा भजी करून खायची खूप भारी वाटतं. आणि आज आता रसाबरोबर म्हणून आम्ही करणार आहोत खेकडा भजी. तर अशा पद्धतीने हे पातळ पातळ काप करून घ्यायचेत आपल्याला कांद्याचे. अशा पद्धतीने आता हा कांदा आपण पातळसा कापून घेतलाय आणि तो आता पातेल्यामध्ये घ्यायचा. तर आपल्याला कांद्यामध्ये टाकायचा आहे मीठ आणि आता पूर्ण असं सुट्टा करून घ्यायचा कांदा. मिठात आपण कांदा जेव्हा सुट्टा करतो ना लगेच त्याला कांद्यालाच पाणी सुटायला लागतं. आपल्याला या खेकडा भजीला जास्त पाणी टाकायची पण गरज नाही लागत. तर पहा कसं कांद्याला एकदम पाणी सुटलंय. तर याच्यामध्येच आपण आता पीठ कालवणार आहोत. तर याला बेसन पीठ पण कमी लागतं. हळद टाकायची आहे आपल्याला कांद्यामध्ये आणि लाल तिखट टाकायचं आहे. एकदम चरचरीत छान अशी भजी आपल्याला करायची. तर लाल तिखट टाकल्यावर हे भजे खूप छान लागतात. मस्त ओवा पण टाकायचा आहे यामध्ये. मस्त असं हातावर छान फ्लेवर येतो आपल्या भजीला. अशा पद्धतीने आता हे सगळं कालून घ्यायचं आणि थोड्या वेळ आता याच्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे मग त्याला कांद्याला पाणी सुटतं आणि मग नंतर आपल्याला पीठ कालायचं आहे यामध्ये. आता ऋग्वेद ऋषांगला आपल्याला करायचे आहे पालकाचे भजे. तर ही थोडी भाजी आहे तर ती आपण आता चिरून घेऊया. चिरून घेतल्यावर त्यांना कळणार पण नाही यामध्ये पालक भाजी आहे म्हणून. तर अशा पद्धतीने पोरांना पौष्टिकांना घालायचं. तर ह्या मागच्या वर्षीच्या आमच्या तांदळाच्या पापड्या आहेत, तर मस्त अशा फुगतात आणि खूप छान अशा लागतात. तर यावर्षी आम्ही तांदळाच्या पापड्याच केल्या नाही. 2-3 पापड मांजरीला पण आवडतो आमच्या पापड आणि आम्हाला दोघींना आवडतो आहे ना. <laughs> तळलेला पापड आमच्या मांजरीला खूप आवडतो.
पापड पण आमचे मागच्या वर्षीचेच आहेत. यंदाचे पापड आम्ही अजून काढलेलेच नाही. मागच्या वर्षीचेच पापड शिल्लक होते, त्यामुळं अगोदर तेच संपवतोय. तर थोडंसं लालसर कलर झालेला आहे, पण चव इतकी छान आहे ना याची, मस्त चव आहे आणि खूप मोठा असा फुगतो तो. झाला का तुला? आला का वास लगेच? हा हा, ये ये. घरात लहान मुलं असलं ना तर असे लागतातच मुलांना खायला काही ना काही. तर हे दुकानातून विकतचे पोंगे आणण्यापेक्षा हे घरी तळून दिलेले पोंगे कधी पण चांगलेच.
पोंगे पोंगे दी दी पोंगे दी पोंगे दी दी पोंगे
<laughs> पोंगे
बच्चा कलरफुल कलरफुल वाले तळायचेत ना बाळा अजून
पोंगे दी
कलरफुल का तळायचे अजून.
तुला.
पोंगे टाकून ना. हा मला टाकायचा.
नको बाळा, ते ना अंगावर तेल उडतं.
थांब थांब थांब, तेल उडत.
झालं हे बघ, लगेच तुम्हाला प्लेट आणून देते, जा बसा तिथं.
लोक बस.
मावला टाक ना पोंगा. ते बघ ती कशी मागते का <laughs> चालली घेऊन. तिला लय आवडतो पोंगा. गच्च कढई भरून पापड फुलतो आमचा. मोठा पापड तो ना ती हमखास किचनमध्ये येते. बघा केवढा पापड झाला. मागच्या वर्षीच्या या तांदळाच्या पापड्या आहेत आमच्या. तर आपला शेतमाळा या चॅनलवर या पापड्या आम्ही शेअर केलेल्या आहेत याचा व्हिडिओ. खूप छान अशा फुलतात. तर कधी कधी असं खावं वाटतं चटपटीत एकदम. तर आम्ही मधून मधून मुलांसाठी आणि आमच्यासाठी असं चटपटीत काहीतरी करत असतो. अशा पद्धतीने या कांद्याला पाणी सुटलंय. तर आपल्याला आता याच्यामध्ये पीठ कालवायचं आहे. तर ह्या खेकडा भज्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे. तर मिठामुळं जे कांद्याला पाणी सुटतं ना, तर त्याच्यामध्येच आपल्याला पीठ कालवून घ्यायचं आहे. तर बघा किती मस्त असं पीठ कालवलं गेलं आहे आणि थोडंसंच पीठ लागतं या भज्याला, कांदा जास्त लागतो.
किती टाकलं? थोडंसं.
थोडंसं.
हां, एक चमचा पण नाही. त्यालाच पाणी सुटलं होतं ना कांद्याला, त्याच्यामुळं गरज नाही लागली.
थोडंसं टाकलं लगेच.
तर पावसाळ्यात अशी खेकडाभजी करून खायला लयच भारी वाटते. खेकडाभजी टाकताना एकदम असं, हां, तर असं टाकायचे म्हणजे बघ, तर असे पांगून पांगून टाकायचे, कडक होतात मस्त हे कांद्याची भजी. भजी तळताना आपल्याला एकदम कडक कडक होऊ द्यायचे आणि मग काढायचे आहेत. कुरकुरीत असे लागतात मस्त. वाव, एकदम कुरकुरीत असे होतात हे भजे. तर बघा आवाज एकदम एकदम कुरकुरीत असे झालेत ही भजी, कडक मस्त. दृशांसाठी करूया पालक भजी. तर इथं आता ऋग्वेद दृशांसाठी पालक भजीचा एक घाणा काढायचा आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने ही आता झाली पालक भजी छान झाली ना.
तर मैत्रिणींनो, चला तर आता या व्हिडिओचा करूया एंड. ऋग्वेद दृशांची मस्ती तर अशीच चालू राहणार आहे आणि आपले व्हिडिओही चालू राहणार आहेत. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गुळ आंबा. तर चला सज्ज रहा पुढचा व्हिडिओ पाहायला. आता करते एंड.